नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि मित्रांनो, मी चारत आहे म्हैस. तुम्हाला दिसत आहे म्हैस चरत आहे माझी. आणि फायनली मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे पंचरस्त्याला आणि म्हैस बांधून आलेलो आहे इकडं आता. आणि आता चाललेलो आहे आता गावामध्ये. मला जायचं आहे मेडिकलला, मेडिकलमधून गोळ्या घ्यायच्यात आणि यायचं आहे. चला तर मित्रांनो, मोकळा रस्ता आहे, आपण ओढू आता गाडी. आणि मित्रांनो, मी चाललेलो आहे गाडी रस्त्याला लावून आणि चाललेलो आहे इकडं एक मोठ्या बंगल्याचं काम चालू आहे. मग आता त्याच्यावर रिसर्च चालू आहे का काय चालू आहे माहीत नाही मित्रांनो. आणि आलेलो आहे इथं इथं आपले सचिन भाऊ, प्रशांत भाऊ आणि तात्यासाहेब आणि यांच्या बंगल्याचं काम चालू आहे. दिसत आहे तुम्हाला, खड्डे खांदायचं चालू आहे. आणि हे आता एक पाईपलाईन लागली आता.
पाईपलाईन लागली आपली ते आता खूप त्रास होणार आहे.
हा, आता ही खड्डा बदलायचा म्हणजे तुमचं घर सारायचं का पाईपलाईन सारायचं?
आता एक पाईपलाईन सरावं लागणार आहे.
पाईपलाईन सारायचं तेवढ्याने एक बरं झालं, नाहीतर म्हणलं घरच सारावं लागणार.
घर कसं आहे?
तर मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला खड्डा काढलेला आहे आणि सचिन भाई हात करतायत, हाय करतायत, ओके.
हाय.
आणि हे खड्डा काढलेलं आहे, हे स्ट्रक्चर दिसत आहे तुम्हाला. जेसीबीचं काम चालू आहे. अं, ह्यांचा बंगला आहे तात्या साहेबांचा, एक मोठा बंगला होणार आहे इथं. आणि
वास्तुशांत तुम्हाला कळलं
हा, शंभर टक्के वास्तुशांतीला आपण असणारच, काही विषय नाही.
आता आपण सोनं बंद केलंय
डिजिटल लाइटिंग वगैरे बरंच काय असणार आहे. रिसर्च केला असेल तुम्ही चांगलं बंगल्यावर, कसा बंगला काय आहे ना. हा ठीक आहे. तेव्हा ही मालक आहेत बंगल्याचे, दिसत आहे तुम्हाला. आणि इकडे मशीन चालतंय. फायनली मित्रांनो, आपण चाललेलो आहे आपल्या रस्त्याने आणि आता आपल्याला जायचं आहे गावात मेडिकलला. मित्र कंपनी, फ्रेंड कंपनी हात करतात, थांबा हो हो म्हणतात. आता चला, सचिन भाईची गाडी लावलेली दिसते इथं. मित्रांनो, हे आहे गाव आणि गावामध्ये जातात भरपूर आहेत येड्यावावळी झाडं. गावात करावं लागते. फायनली मित्रांनो, आपण आलेलो आहे ओढ्यामध्ये. तुम्हाला दिसत आहे हा ओढा लागलेला आहे, इकडे पण ओढा आहे. तर आपण चाललेलो आहे दुसऱ्या गावामध्ये मेडिकलला. मेडिकल आमच्या गावात नाहीये. फायनली मित्रांनो, पोहोचलेलो आहे श्रेयस मेडिकल अँड जनरल स्टोअरमध्ये. आता आपण इथं मेडिकलमधून गोळ्या घेणार आहोत. हे दिसत आहे मेडिकल. मित्रांनो, गोळ्यांची कंटेंट न सापडल्यामुळे मी रिटर्न जात आहे आणि आता चाललेलो आहे घराकडे. आणि मित्रांनो, आलेलो आहे अं, किराणा दुकानात, राशन दुकानात. इथं आमचे नवनाथ आहेत, इथं आपले बिपिन फ्रेंड आणि दुकानाचे मालक थांबलेले आहेत. थोडीशी चर्चा चालू आहे, गप्पा मारत आहे मित्रांनो बरोबर. मित्रांनो, गोळ्या मिळाल्या नाहीत, त्याच्यामुळे आपण चाललेलो आहे आता वापस. आणि चला तर मग जाऊया या रस्त्याने.
मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मी आलेलो आहे रानामध्ये. तुम्हाला दिसत आहे आपली गाडी आणि आपण चाललेलो आहे. अं, महिला मंडळ रानामध्ये खुरपत आहे होंडी आणि होंडीला खुरपण लावलेलं चालू केलेलं आहे. त्यांना द्यायला गेलो पाणी आणि आता आलेलो आहे खाली. दिसत आहे तुम्हाला कॅन, त्यांच्यापाशी एक कॅन देऊन आलेलो आहे पाण्याचा आणि चाललेलो आहे आता. खूप ऊन लागत आहे मित्रांनो. चला तर जाऊया मग. उन्हाळ्याचे दिवस त्रास होतोय मला पण लय आणि विरान जंगलात आहे मी पण आता. मित्रांनो, फायनली आपण चाललेलो आहे कॅनल वरती आणि आपल्यासोबत आहेत आपले फ्रेंड. आता बघा एकदा कॅमेऱ्याकडे काय करा. हा, आम्ही चाललेलो आहे, दिसत आहे तुम्हाला रस्ता आणि आम्ही जाणार आहे कॅनल वरती. मोटरचा प्रॉब्लेम आलेला आहे. प्रताप यांच्या मोटरचा सारखाच प्रॉब्लेम येत असतो आणि आम्हाला ते ठीक करावं लागतं या. मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसात अशी थंडगार हिरवळ असल्यावर बरं वाटतंय ना, काय लागलं काय चला तर जाऊया आता कॅनल. मित्रांनो, आलेलो आहे कॅनल वरती आणि तुम्हाला दिसत आहे आपला कॅनल. आणि कसं आहे कॅनल मित्रांनो, खूप पाणी आणि पाणी नुसतं कॅनल वरती पाहायला मिळतंय. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे मी विहिरीवरती, प्रताप यांची विहीर. आणि दिसत आहे तुम्हाला तळ्याची विहीर आहे आणि इथं आलेलो आहे प्रताप यांच्या विहिरीवरती. आणि खाली उतरून मित्रांनो पाण्यापाशी येत आहे मी आणि प्रताप यांनी गेज लावलेले आहे, दिसत आहे तुम्हाला गेज. तर हीच अशीच गेज असते मित्रांनो ह्या प्रतापची. इथं काय माप बीप लावलं नाही, काटूक रवलं पाण्याची पातळी कळत असते तुम्हाला. आणि ती आता वडायला लागलेली आहेत. फुटबॉल फुटबॉल वर घ्यायला लागला आहे, फुटबॉल पाणी सोडत आहे मित्रांनो. उन्हातानाचं झटावं लागतं या शेतीला आणि मगच आहे का ना, असं उन्हाला त्रास घ्यावा लागतोय राव मित्रांनो. असू द्या, वर आलेला आहे फुटबॉल. चला तर मग. आणि इथं आहे मोटर डेस्क, घ्या वर वडा. फायनली आलेला आहे वर फुटबॉल, घेतलेला आहे वर उचलून. ओके, तर ही मित्रांनो असतो फुटबॉल, हे दिसत आहे तुम्हाला फुट फुटबॉल. तर वर घेतलेला आहे इथं. आणि आता ह्याच्यात काय पाणी का सोडतंय मोटर ही बघायचं आहे आम्हाला आता. यातून पाणी सोडतंय. ही फुटबॉल खोलायचा, हे आणलेले पाण्याची पिशवी दिसत आहे. प्रताप बसलेला आहे, सीट डाऊन.
आणि खोलून टाकतो फुटबॉल, काय आहे ते दाखवतो तुम्हाला फुटबॉलात कसं असतं. मित्रांनो, फुटबॉल खोललेला आहे आणि नट काढ कितीचा आहे. हां, तर मित्रांनो, हे दिसत आहे जाळी काढलेली आहे फुटबॉलची. फुटबॉल खोललेला आहे आणि आतमध्ये आहे टाळी. हे तुम्हाला दिसत आहे टाळी. ही वरची प्रकार कंगणी निघते काडी. काच करतोय खोलतोय हे पण फुटबॉल. हां, टाळी तुटली आणि काय सोडणार नाही तर काय होईल? हे दिसते का इथं कड्ड झाली टाळी. हां, खोल खोल ती खोल. मित्रांनो, ही आहे जाळीवरती दिसत आहे तुम्हाला, ही जाळं काढून टाकलेलं आहे आणि ही आतमध्ये अशी सिस्टीम आहे फुटबॉलची. या आतमध्ये लबरी टाळी असते आणि ती पाणी टाळी सोडत म्हणजे पाणी सोडत नाही ती टाळी. तर आता बघतो खोलून काय सोल्युशन. फायनली मित्रांनो, ही दिसत आहे टाळी फुटबॉलची आणि ही टाळी तुटलेली आहे, दिसत आहे का तुम्हाला? चिरलेली आहे टाळी आतून. तर आता ही आम्ही टाळी आणायला चाललेलो आहे गावामध्ये. चला तर जाऊया मग गावामध्ये आणि सामान गोळा करा. फायनली मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे साध्या रस्त्याने आणि दिसत आहे इथं जाळी आणि जंगलावानी रस्ता आहे तिथला आणि खड्डे चाऱ्या दगड धोंडे विहिरी इथला असला रस्ता आहे. आपण चाललेलो आहे, चला. फायनली मित्रांनो, आता लागलेला आहे पांद रस्ता आणि तुम्हाला दिसत आहे हा पांद रस्ता आहे मित्रांनो. चाललेलो आहे आम्ही आता कांद्याच्या रस्त्याने. चला तर जाऊया मित्रांनो, बघू टाळे आहे का नाही, भेटते का नाही बघू, नंतर व्हिडिओच्या एंडला भेटू. चला तर जाऊया. तिथून दोन महिला मंडळ चाललेलं आहेत आणि हाय करतायत का? हां, दिसत आहे का तुम्हाला मित्रांनो? हाय करताय ते चाललेले दिसत आहे, जस्ट एक्झिट हाय करताय तिथून. आ हा वैरण वैरण घेऊन चालले. हा काय? हा कोकऱ्याचं की दिसतंय का तरी एवढ्याला आमचं कोकर? मित्रांनो चाललेले आहेत घराकडे आणि कोकऱ्या दिसतंय का? I hope मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि हो, जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, चला तर जाऊया मग. आणि फायनली मित्रांनो म्हैस काय करायला लागलेली तेव्हा दिसत आहे तुम्हाला, खाऊन खाऊन झाल्यानंतर तेव्हा ती म्हणजे धिंगाणा करायला लागले. आता घेऊन जात आहे म्हैस घरी. चला तर जाऊया मग.